हा संत तुकाराम महाराजांचा अत्यंत सुंदर अभंग आहे. यात त्यांनी भगवान विठ्ठलाच्या ध्यानरूप दर्शनाचे वर्णन केले आहे. चला याचा भावार्थ पाहूया. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठलाचे ध्यान अतिशय सुंदर आहे. तो विटेवर उभा आहे, दोन्ही हात कमरेवर ठेवलेले आहे आणि भक्ताकडे प्रेमाने पाहत आहे. त्याच्या गळ्यात तुळशीचा हार आहे, अंगावर पिवळ्या रंगाचा पितांबर वस्त्र आहे. त्याच्या कानात मकरकुंडळ झळकत आहे, कंठात कौस्तुभमणी चमकत आहे. हे विठ्ठलाचे तेजस्वी रूप सतत ध्यानात ठेवणे हेच माझे सर्वात मोठे सुख आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझे संपूर्ण आयुष्य या विठ्ठलाच्या मुखदर्शनातच आनंद पावला आहे. याच दर्शनात मला परमसुख लाभते.